शेतकरी बंधू नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आपण हे जे कांदा पीक आहे बीज उत्पादनासाठी हा कांद्याचा प्लॉट आहे. तर आज आपण इथे काही जे कांदा पीक आहे या प्रकारे आपल्याला इथे आढळून आलेलं आहे. म्हणजे ज्यामध्ये कांद्याची पात आहे ही पिवळी पडून वाळत आहे. तर हे जे लक्षण आहे हे लक्षण प्रामुख्याने मर रोगाचे लक्षण आपल्या इथे दिसत आहे. जर आपला सुद्धा बीज उत्पादनाचा कांदा असेल तर असे आपल्या शेतामध्ये जर लक्षण आढळून आले असतील तर याचं व्यवस्थापन करणे फार महत्त्वाचे आहे. मर रोगाची सुरुवातीची जी लक्षणे असतात ही ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. रोपांची मुळे किंवा खोड जमीनलगत सडते, रोपे पिवळी पडतात आणि हळूहळू कोमेजतात आणि काही वेळाने त्या वाळून जातात पूर्ण. तर अशा झाडामुळे शेजारची निरोगी झाडेही संक्रमित होऊ शकतात. तर मररोग दिसतात सर्वात आधी जास्त पाणी देणं त्वरित थांबवायचे आहे. शेतात कुठेही पाणी साचत असेल तर निचरा करून पाणी बाहेर काढायचे. पूर्णपणे सडलेली किंवा जी मरलेली झाडं आहेत हे उपटून शेताबाहेर फेकून नष्ट करायचे आहेत. हे उपाय जर आपण केले नाही तर हा रोग झपाट्याने वाढायची शक्यता असतो. तर याच्यासाठी आपण जैविकमधून जर म्हटलं तर ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची आपण मुळाशी आवळणी करू शकतो, म्हणजे ड्रेंचिंग करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे ड्रेंचिंग करणे. तर ट्रायकोडर्मा विरिडी याचा आपण वापर करू शकतो. तर रोगग्रस्त ठिकाणी किंवा जे रोगग्रस्त झाड आहेत या ठिकाणी आपण ड्रेंचिंग जर केली तर यामुळे मातीतील जी घातक बुरशी आहे ही कमी होते आणि मुळे सुरक्षित राहतात. जर रोग जास्त तीव्र असेल तर आपण जे रिकमेंडेड केलेले रासायनिक बुरशीनाशक आहे याचा सुद्धा वापर आपण करू शकतो. त्याच्यामध्ये मेटॅलॅक्झिल असेल, मन्कोजेब असेल किंवा इतर जे रिकमेंडेड आहेत या बुरशीसाठी त्याचा आपण वापर करता येईल. तर मर रोगानंतर झाडे थोडे कमजोर पडतात, तर त्यासाठी आपण झाडाला ताकद देण्यासाठी अमायनो ॲसिड याची फवारणी आपण घेऊ शकता. तर तसेच आपण ह्युमिक या पांढऱ्या मुळाची वाढ करण्यासाठी मदत करतो, ह्युमिक सुद्धा आपल्या पिकाला आपण देऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, जर आपला कांदा बीज उत्पादनाचं पीक वाढीच्या अवस्थेत असून मररोग जर दिसला असेल तर वेळीच निचरा, मुळाशी भिजवण आणि योग्य काळजी घेतली तर मोठं नुकसान नक्कीच टाळता येतं. तर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.